सेवानिवृत्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था सहकारी ग्रुप धुळेचा वार्षिक स्नेह मेळावा 2025-26 उत्साहात संपन्न. धुळे शहरातील हॉलिडे पार्क या ठिकाणी आज दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 ते 2 दरम्यान सेवानिवृत्त औद्योगिक शिक्षण संस्था सहकारी ग्रुप धुळेचा वार्षिक स्नेह मेळावा 2025-26 कार्यक्रम उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कौटुंबिक स्नेह मेळावा आयोजित करण्यात येत असतो. तर या कार्यक्रमात प्रामुख्याने कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचा सन्मान सत्कार, दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर डॉक्टर चिन्मय जोशी यांचे आरोग्यविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तदनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरेंचे क्राईम विषयावर सखोल असे मार्गदर्शन या ठिकाणी देण्यात आले. तर दुपारी मनोरंजन, कलागुण सादरीकरण, रेन डान्स असे विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी सेवानिवृत्त औद्योगिक शिक्षण संस्था सहकारी ग्रुप धुळेचा वार्षिक स्नेह मेळावा 2025-26 उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने नागरिक, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष डी. डी. चौधरी, उपाध्यक्ष विजयानंद मोरे, V. P. More, A. P. Ahirrao, S. D. Thombare, B. K. Nikam आदी सर्वच सभासद यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
नमस्कार, मी वैद्य चिन्मयी प्रवीण जोशी कुलकर्णी, धन्वंतरी आयुर्वेदिक शिक्षण संशोधन संस्था धुळे यांच्यातर्फे मी आज इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मार्गदर्शन करायला आले होते. हा जो यांचा ग्रुप आहे सगळा ज्येष्ठ नागरिकांचा, यांच्या वयाच्या हिशोबाने बऱ्याच समस्या यांना येत असतात, कधी शारीरिक, कधी मानसिक. तर या दिनक्रमातल्या छोट्या छोट्या बदलांमुळे सुटणाऱ्या समस्या असतात, पण त्याकडे बऱ्याचदा जर दुर्लक्ष झालं तर ते मोठ्या मोठ्या आजारात परिवर्तित होतं. तर हे टाळण्यासाठी घरात छोटे छोटे नुस्खे असतील, दिनक्रम असतील, व्यायामाचं काही मार्गदर्शन असेल, अशा छोट्या छोट्या मार्गदर्शनातनं त्यांचा दिनक्रम कसा त्यांचा असला पाहिजे, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य त्यांना कसं छान ठेवता येईल, यासाठी आज मला येथे चौधरी सरांनी बोलवलं होतं. तर त्या संदर्भात मार्गदर्शन करायला मी आज येथे आले होते आणि त्यासाठी चौधरी सरांचे देखील मी आभारी आहे.
जोशी यांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्य ज्येष्ठ नागरिक यांच्यावरती खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी या ठिकाणी आमचे सिनियर सिटीजनला त्याचा फायदाही होणार आहे. पुढे भविष्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काळजी घेण्याची या ठिकाणी सल्ला पण दिलेला आहे आणि तो सगळ्यांना उत्तम ज्ञात झालेला आहे. तर अजूनही नंतर पोलीस अधीक्षक येणार आहेत. त्यांचं या ठिकाणी सायबर क्राईम या विषयावरती भाषण आहे. नंतर संध्याकाळी परत या ठिकाणी रेन डान्सचा वगैरे कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर वेगळे वेगळे या ठिकाणी जे गेम्स आहेत या हॉलिडे पार्कमध्ये, त्या सर्वांचा या ठिकाणी सिनियर सिटीजन आनंद घेणार आहेत आणि संध्याकाळी 4 वाजेनंतर कार्यक्रम संपेल.